हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMSचे safe score, safe all India rank किती असणार आहे तो बघणार आहोत. तर चॅनलला नवीन असताल तर सर्वात आधी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल ते सुद्धा एकदम परफेक्ट आणि कमी प्राईसमध्ये, तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा किंवा डायरेक्ट तुम्ही ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट करू शकता. आमचं ऑफिस जालना जिल्हा आणि औरंगाबाद संभाजीनगर इथे आहे. ओके, सो बघा आता हे जे ऑल इंडिया रँक आहे, सो जर तुमचे ऑल इंडिया रँक याच्या आत असतील तर तुम्हाला 100% महाराष्ट्रामध्ये BAMS हे मिळणार आहे. म्हणजे तुमची जी महाराष्ट्राची सीट आहे BAMSची, ज्याचे चान्सेस तुम्हाला वाटत होते की ते आपल्याला नाही लागणार, पण त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. हे ऑल इंडिया रँक प्रेडिक्शन आहे की या वेळेस कट ऑफ हा इतका जाऊ शकतो BAMS private कॉलेजेसचा. ओके, सो बघा सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो त्याच्यासाठी कट ऑफ आपण बघू शकतो 4,95,000पर्यंत ऑल इंडिया रँकपर्यंत तिथे तुम्हाला BAMS यावर्षी मिळू शकतो. ओके, त्यानंतर OBC कॅटेगरीचं बघितलं तर 5,35,000पर्यंत आहे आणि नंतर SCBC कॅटेगरीचं बघितलं तर 5,60,000पर्यंत तिथे क्लोजिंग रँक हा असू शकतो. ओके, एक्सपेक्टेड मार्क्स आहेत. VJ कॅटेगरीचं बघितलं तर 5,30,000पर्यंत आणि NTB कॅटेगरीसाठी 5,50,000पर्यंत तिथे कट ऑफ जाऊ शकतो यावेळेस. त्यानंतर NTC कॅटेगरीसाठी 5,45,000पर्यंत देखील कट ऑफ तिथे जाऊ शकतो. त्यानंतर NTD कॅटेगरीसाठी 5,40,000 तिथे कट ऑफ हा जाऊ शकतो यावर्षी. ओके, जर मग तुमचा कट ऑफ जो ऑल इंडिया रँक आहे तो जर याच्या आत असेल तर तुम्हाला 100% तिथे BAMS private college मिळणार आहे. ओके, त्यानंतर SC कॅटेगरीसाठी बघितलं तर 5,40,000पर्यंत आपल्याला तिथे कट ऑफ हा जाणार आहे. ओके, त्यानंतर ST कॅटेगरीसाठी बघितलं तर 7,40,000पर्यंत आपल्याला तिथे प्रायव्हेट BAMSला तिथे आपल्याला कट ऑफ हा जाऊ शकतो. सो करायचं काय आहे तर आपल्याला त्याच्यासाठी ऑल कॉलेजेस टाकावे लागतील BAMSचे, प्रायव्हेट गव्हर्मेंट जे काही असेल, आणि काउन्सिलिंग बरोबर करावी लागेल. कारण आता हे जे आहे हे कट ऑफ मार्क्स आपण प्रेडिक्ट केलेले आहेत. तर जर आपल्याला सपोज चुकून एक दोन कॉलेज जर ते सुटले आणि जर त्यांचे जर कट ऑफ मार्क्स एवढे असले, ऑल इंडिया रँक एवढा असला, तर आपलं BAMS हे हातातून जाऊ शकतं. म्हणून एकदम करेक्टली आपल्याला चॉईस फिलिंग ही करायची आहे. ओके, त्याच्यासाठी हेल्प घ्या, काउन्सिलर घ्या, ते तुम्हाला चांगली हेल्प करतील, कोणतेही घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. आणि जर तुम्हाला माझ्याकडूनच करायची असेल तर खाली हा नंबर दिला आहे, याच्यावर मॅसेज करा, व्हॉट्सॲप कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफलाईन देखील ऑफिसला येऊ शकता तुम्ही. ओके, चालेल. So all the best for your counselling. Thank you.